स्वारगेट एस टी स्थानक परिसरातील अवैध वाहतुकीवर वर्षभरात चाळीस तक्रारी नोंदवून एकाही तक्रारीचं निराकरण नाही. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गुन्हेगारांना पोलिसांची कसलीही भीती राहिलेली नाहीये का? नेमका सुरक्षा प्रशासन मागे पडतंय का? जाणून घेऊयात या मागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, पुण्यातून इतर शहरात जाण्यासाठी एस टी महामंडळाची शिवाजीनगर, वाकडेवाडी, स्वारगेट आणि पुणे स्टेशन अशी तीन महत्वाची स्थानकं आहेत. स्वारगेट स्थानकातून दिवसाला सतराशे आणि वाकडेवाडी येथून साडेआठशे बस ये जा करत असतात. पुणे स्टेशन येथून प्रामुख्याने मुंबईसाठी बस सुटतात. या तिन्ही एस टी बस स्थानकांना अवैध प्रवासी वाहतुकीचा विळखा पडला आहे. स्थानकाबाहेरच खाजगी प्रवासी कार, ट्रॅव्हल्सच्या बस लावून अवैध प्रवासी वाहतूक जोरात केली जाते. त्यांचे एजंट बस स्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ थांबून तर काही वेळा थेट स्थानकात फिरून प्रवाशांना कमी तिकीट दराचे आणि एसी प्रवासाचे आमिष दाखवत असतात. एसटीच्या अधिकाऱ्यांनी हटकल्यास हे एजंट त्यांनाच दमदाटी करतात. या अवैध प्रवासी वाहतुकीमुळे एसटीच्या आर्थिक उत्पन्नावर परिणाम तर होतच आहे, शिवाय मानसिक त्रास वेगळा. एसटी आगार प्रमुखांकडून अवैध प्रवासी वाहतूक व सुरक्षेसंदर्भात कारवाईसाठी साधारण दर पंधरा दिवसांनी स्थानिक पोलीस ठाणे व वाहतूक शाखेकडे तक्रार केली जाते. स्वारगेट एसटी स्थानकाकडून स्वारगेट पोलीस ठाण्यात, शिवाजीनगर एसटी स्थानकाकडून खडकी पोलिसांकडे, तर पुणे स्टेशन एसटी स्थानकातील तक्रार बंड गार्डन पोलीस व स्थानिक वाहतूक विभागाकडे दिली जाते. स्वारगेट एसटी स्थानकाकडून गेलेल्या तक्रारी अवैध प्रवासी वाहतूक सुरक्षितता याविषयी आहे. काही अर्जात नावानिशी तक्रारी आहे. पोलिसांकडून काहीही कारवाई होत नसल्याने गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक न घाबरता एसटी स्थानक परिसरात फिरतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. शिवाजीनगर, स्वारगेट आणि पुणे स्टेशन एसटी स्थानकातून दररोज हजारो प्रवासी प्रवास करतात. रात्री व पहाटेच्या वेळी प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी असते. एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांचा वावर असणाऱ्या एसटी स्थानक परिसरात पोलिसांकडून रात्रीच्या वेळी गस्त घातली का जात नव्हती, असा प्रश्न उपस्थित होत आहे. स्वारगेट आगारातून तृतीयपंथीचा त्रास, अवैध प्रवासी वाहतूक, रिक्षा स्थानकाला विळखा याबाबत तक्रार अर्ज स्वारगेट पोलीस ठाण्यात दिला आहे. या तक्रार अर्जावर बावीस फेब्रुवारी ही तारीख असली तरी हे पत्र पंचवीस तारखेला दिल्याचा पोलिसांचा दावा आहे. हे पत्र आधीच दिले होते, पूर्वीही असे तक्रार अर्ज दिले आहेत, असे महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. शहरातील स्वारगेट शिवाजीनगर स्थानक परिसरात मोबाईल, पर्स यासह मौल्यवान ऐवजाच्या चोरीबाबत प्रवासी तक्रारी करत असतात.
बसमध्ये गुंगीचे औषध देऊन लुटण्यात आल्याच्या घटना स्वारगेट ते मुंबई प्रवासात घडल्या आहेत. या गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलेले नाही. तक्रार न दिल्यामुळे बऱ्याच प्रकारात गुन्हा नोंदवला जात नाही. एस टी स्थानकात घडणाऱ्या गुन्ह्यांबाबत पोलीस गंभीर नसल्याचं आतापर्यंत दिसलं आहे. मंडळी, गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत जात असताना सुरक्षा प्रशासन कुठेतरी हतबल होत असताना दिसतंय. मंडळी, गुन्हेगारी टाळण्यासाठी अधिक सक्षम व्यवस्था निर्माण होणं गरजेचं आहे. यासाठी प्रशासनानं कुठली धोरणं आखली पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Inside Story. धन्यवाद.